पैठण तालुक्याचे लोकनेते तथा शिवाजी नागरी सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय शिवाजीराव काळे यांची 78वी जयंती पैठण येथील शिवाजी नागरी सहकारी बँक कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
प्रारंभी शिवाजी नागरी सहकारी बँकेचे चेअरमन रवींद्र काळे यांच्या हस्ते स्वर्गवासी शिवाजीराव काळे यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी दरवर्षीप्रमाणे 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन चेअरमन रवींद्र काळे आणि संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आले. शिवाजीराव ॲग्रो इंडस्ट्रीज तथा शिवाजी शुगर येथे कामगारांच्या वतीने सामूहिक अभिवादन करण्यात आलं. यावेळी GM Patil, MD Sudam Wable, Udaysinh Ramchandra Kale यांच्यासह कामगार, ऊसतोड मजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पैठण शहरातील शिवाजी नागरी बँकेत झालेल्या या कार्यक्रमात प्रसंगी चेअरमन रवींद्र काळे, संचालक रामचंद्र काळे, व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आवटे, सहाय्यक निबंधक नवथर पाशाबाई धांडे, श्यामसुंदर लोहिया, शंकरराव राऊत, हरिपंडित गोसावी, बाजार समितीचे संचालक राजूभाऊ टेकाळे, अंबादास ढवळे, विष्णू बोडखे, फाजल टेकडी, अरुण काळे, दशरथ सोनवणे, कारभारी लोहकरे यांच्यासह मुख्य अधिकारी एजाज पठाण, बँक व्यवस्थापक गणपत म्हस्के, संतोष राऊत, सुधाकर शिंदे आदींची उपस्थिती होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.